मी पण आता तुरीच्या शेंगा काढणार आहे भाजीले आणि मिक्सरमधून काढणार आहे आम्ही, कारण आमच्या सासूबाईला चावत नाही तर उकळीतल्या जर केल्या तर, कारण उकळीत बारीक नाही तर होत त्याच्यामुळं.
मम्मी.
यो हर्षू माझा.
मम्मी.
हं.
असं.
ती काय माय आहे ना.
पाटा.
पाटला पाहिजे होता, पाटला
केला होता. परत दगडाचा पाट्याचीच घडण होती ना. एवढा मोठा दगड सगळं केलं वाटायला.
सासूबाई आल्या आमच्यावाल्या आज. एवढी हरभऱ्याची भाजी आणली, ही वाळलेली हरभऱ्याची भाजी आणली, ही ओली आहे, खुडून आणलेली आहे. एवढी उडदाची डाळ आणलेली आहे ही पा, आणि एवढ्या तुरीच्या शेंगा आणल्या पा, किती मोठ्या तुरीच्या शेंगा आणल्या, खूप मोठ्या आणल्या. आणि बघा बोरं पण आणले, बोरं गोड येतं, गावरान बोरं येतं मस्त. आणि हर्षूला बघा, हर्षू पाव दे तुला दाखव. हे पा हर्षूले बांगड्या आणल्या. हर्षू त्या हातातले बघू द्या. हे पा हर्षूले चैन आणले. हर्षू कोणी रे इकडे पा, हर्षूले किती भारी चैनी आणलेल्या आहेत. हर्षू आवडल्या ना तुला? वाव येता ना.
भाजी करायची.
भाजी बनवायची आहे तोरीची. प्लेट पण नाही हर्षू, प्लेट नाही.
कोणती रोज खाईना. तुम्ही आल्यावर रोज आम्हाला भाजी होती.
बघू ना. बस का?
बेटा.
उकळीत कुठून करायची का सरच्या घरून असर काढून, सरच्या घरून आणणार काढून घटपट होते. सासूबाई चावणार नाही आपण जर उकळीतले केले तर.
निबर निबर राहू दे, शिजून खाते.
उकडून खाता येतात.
उकडून खा, मीठ टाकून. रुक्मिणीचीच करते काल खाल्ले रुक्मिणी. काही निबर.
आम्ही आता बनवणार आहे तुरीच्या शेंगाची भाजी. हर्षूपा कसा नाचत, हर्षूच्या चैनी पा कशा वाजतात. बघून नेतं मा अन्य मा बघून नेऊन दिला हर्षूनं. त्याच्यात टाक म्हणते आता मायले. आणि हर्षूचे पप्पा पण काढायले. हर्षू बी काढू लागते, मायले मदत करू लागते भाजीसाठी. हर्षू खाली पडू देऊ नाही, व्यवस्थित हे कर.
तुझे माय बोरं खाते का नाही का गोळ्या बिळ्या असतील तर.
मागं काऊन भगून लपून ठेवलं? ठेवू नाही इथं. तिथं ठेव, ती माय टाकते त्यात मग पप्पा बी टाकतात. ठेव तिथं, पप्पाला काढू दे.
पाहिजे होते गावरान शेंगाच नाही तो. मोकळं सारं हेच पेरायला लागलं.
सोयाबीन सोंगायचे 150 रुपये, 200 दिले सर्द्यानं आता. मला काय द्यायचे तर सगळे तिचा बापा वारला ना 200.
बोरं बी होते, गोड बोरं होते. ते म्हणून लागले सासूबाई आणतील म्हणून त्यानं बोरं आणले नाही.
नाही.
हं. होते का नाही बोरं? गोडच्या गोड होते का नाही?